स्वागत आहे मंडळी तुमचा गावाकडचा ब्लॉगमध्ये. तर आम्ही गेलो होतो आज रानामध्ये. पावसाळा लागला किंवा पावसाळ्याला सुरुवात झाली तर रानामध्ये जंगलामध्ये विविध प्रकारच्या रानभाज्या उगवतात. त्या त्या भागातले लोक आवडीने खातात आणि त्या त्या भागातल्याच लोकांना माहिती असते की ह्या रानभाज्या खाल्ल्या जातात. तर आमच्या बाजूच्या ताई जातात जंगलामध्ये. माझी तर पहिलीच वेळ आहे, कारण ह्या भागामध्ये मी पहिल्यांदाच आली आहे ह्या सिटीमध्ये. तर त्या गेल्या तर त्यांच्यासोबत मी सुद्धा गेली. तर आम्ही कोणत्या भाज्या आणला तर आमच्या भागामध्ये हरतफरीची भाजी खूप छान लागते आणि कुडव्याचे फुलंसुद्धा होते रानामध्ये, तर तेच आणायला गेलो होतो. तर तसं तसं तर अजून बऱ्याच अशा भाज्या उगवतात, पण एवढं पण पाऊस नाही पडला की भाज्या उगवणार. कुडव्याच्या फुलाची भाजी बहुतांश ठिकाणी खाल्ली जाते. वेगवेगळ्या नावाने ओळखत असतील. आता कुठे कुडव्याची फुलं म्हणतात, आमच्या भागात कुडव्याची फुलं म्हणतात, काही ठिकाणी कुड्याची फुलं म्हणतात. तर अशा वेगवेगळ्या ठिकाणी वेगवेगळी नावं असतील. तर आमच्या भागातसुद्धा खाल्ली जाते. आणि मी एकदा भाजी बनवली होती तर बाजूवाली ताई तेंदूपत्ता तोडायला गेली होती, त्यावेळेस तिने आणले होते, तर मला पण दिले होते. आणि स्वतःनी आणून खाल्लं ती एक वेगळी मजा असते. आणि मी घरीच रिकामी होती आणि लाईट पण नव्हती, मग आता घरी राहून पण काय, म्हणून मग मी पण त्यांच्यासोबत रानामध्ये गेली आणि माझ्यासोबत रुद्रांशसुद्धा आला. सगळ्यात आधी आम्ही हरतफरीची भाजी तोडली. हरतफरीची भाजी आता कुठे खातात माहीत नाही, पण आमच्या भागामध्ये खातात, विकायलासुद्धा वगैरे असते, शेतामध्ये असते, जंगलात असते, कुठे झाडं झुडपं असतात त्या ठिकाणी असते. कारण हरतफरीची भाजी भाजी झुडपं किंवा झाडाच्याच प्रकारातली आहे. तर ही बघा अशा पद्धतीचे शेंडे शेंडे तोडले जातात, एकदम कोवळे कोवळे शेंडे. तर रुद्रांशसुद्धा आला माझ्यासोबत जंगलामध्ये आणि तो पण पहिल्यांदा आला, त्याला पण घेऊन आले. त्याला एकटं कुठं ठेवू आणि त्याला राहा म्हटलं घरी टी व्ही वगैरे बघ, पण तो म्हणला नाही मी येतो. आणि आम्ही राहतो तिथून जंगल जवळपास दोन किलोमीटर आहे. चांगलाच व्यायाम झाला रुद्रांशचा सुद्धा आणि माझा सुद्धा.
हं.
कसं आता रुद्रांशला तर अजिबात सवय नाही जंगलामध्ये जायची.
कोणा? हं.
मी गेली जाते, पण आता खूप दिवस झाले की मी सुद्धा गेली नाही.
हं.
आता लग्न झाल्यानंतर आपण नवऱ्यासोबत राहतो तर जंगलामध्ये वगैरे जायचा असा प्रसंग नाही पडला.
हम्म. येईल ना, येईल ते सडक अर्जुनीचा पेज आहे ना, टाकतात.
गावी गेलो तरी आपण दोन दिवसापुरते जातो, दोन दिवसामध्ये कुठे जंगलात वगैरे फिरायला जाणार नाही का.
आहेत कोवळे कोवळे भाज्या, काट्या कुट्टे आहेत, घुसावं लागते रे बापा, काटे बी आहे.
तर पहिल्यांदाच आता योग आला जंगलात जाण्याचा, तर ते पण खूप मजा आली.
इकडे खापर कुटीची
सगळेजण असतात तर मजा येते.
जंगल. हा तडा खोल नाही आहे म्हणून तर आठते. तडा खोल नाही आहे म्हणून आठते. खातात का म्हणून माहित नाही आहे. कोलाटेच्या पानासारखाच आहे पण थोडेसे वेगळा आहे. कोलाटेचे एवढे मोठे झाड नाही राहत. हा खातात का? मस्त गोड लागते का ना? खातात का नाही माहित नाहीये. आपण खाल्ला नाही ना कधीच. हो का? मस्त गोड लागते.
हो का?
किती सारे पडले
किती सारे लागले आहेत.
किती आपली फोटो
हे देख, हे खूपच लागले. थांब हा, आता बाई तोडताना दाखव. हे देख, काटे आहेत पण याले.
येते या. हे आहेत हे हे आहेत ना हे.
झाडाले. हा दाखव, झाडाले काटे आहेत. खातात का नाही नक्की सांगा बाई. आपल्याला माहित नाही पण गोड लागतं ते. दाखव इकडे. हं.
किती सारे पडले तर झाले तोड.
भरले आहेत. हं. बंद कर. चिजबिल वगैरे खाल्लो ना, असं झाड नव्हतं आमच्या इकडे जंगलात. चांगलं आहे, गोड लागतात, पिकले पिकले तोड. आहे बघा मुरुड शेंगचं झाड, आपण जे विकत घेतो ना मुरुड शेंग, त्याचं झाड आहे. आमच्याकडे ना याला अट्टईचं झाड म्हणतात. तर हे आता सुकलेलं आहे मुरुड शेंग. तर असं असते बघा झाड, आणि शेंग पण लागलेले आहेत, पण सुकलेले शेंग आहेत. हे बघा मुरुड शेंग, आमच्याकडे अट्टईचं झाड म्हणतात. आणि याच्याने कूप पण बनवतात, म्हणजे आपल्या घराच्या भोवताली कूप बनवतात जनावरापासून संरक्षणासाठी. पहाडीवरून खालचा नजारा, किती सारे गाव दिसतात, किती सारे पहाड्या, तळा सुकला आहे, लोकांची रब्बी. तर आम्ही किती वर आलो आहे. आहेत पांढरे पांढरे कुडव्याचे फुलं, तर हेच तोडायला आलो आहे आम्ही. हे बघ इकडे डुकरी येत असतील तर डुकरीनं कसं इगत वागत केला, पूर्ण जागा इगत वागत. अ ते करूचे झाडा होते आहेत ते मोठे मोठे पाण्याचे करूचे झाडा चावतात मध्ये. चला खाली.
हम आ गए हैं सब्जी तोड़ने.
हा हा चला.
आता बघूया कुडव्याचे फुलं.
हे बघा, हे आहेत कुडव्याची फुलं. जी पांढरी फुलं दिसत आहेत ती कुडव्याची फुलं आहेत आणि वास असतो एक प्रकारचा छान वास येतो फुलांचा. आणि पानं अशी मोठी असतात. देवाला वगैरे नैवेद्य दाखवायचं असेल त्यावेळेस कुडव्याच्या फुलांची फुलाचं किंवा कुडव्याचं झाड असते ना, त्या झाडाच्या पानाच्या पात्रावळी बनवल्या जातात आणि त्याच्यावरती नैवेद्य दाखवला जातो देवांना.
ही बघा कुडव्याची फुलं.
रुद्राज
पिशवी खाली केली आणि बघा हे आहेत कुडव्याचे फुलं आणि खूप सुंदर अशी भाजी लागते. आता ज्यांना माहिती आहे त्यांना. आणि ही आहे हरतफरीची भाजी. तर आमच्याकडे आवडीने खातात हरतफरीची भाजी, विकायला वगैरे सुद्धा असते. तर मी आता सगळं भाजी आणि फुलं सगळं वेगळे वेगळे करून ठेवते. सगळ्यात आधी तर आम्ही भाजीच तोडली होती. एकदम मस्त असे कोवडे कोवडे शेंडे, कोवडे कोवडे डिरे. इथे बघा एकदम असे कोवडे कोवडे डिरे तोडायला लागते आणि खूप छान लागते. जास्त प्रमाणामध्ये खाल्लं तर मग जुलाब वगैरे पण लागतं. आणि ह्या भाजीला कांदे जास्त लागतात. आणि फुलं तर एकदम मस्त टवटवीत ताजे आहेत आणि सुगंध फार छान येतो.
कुडव्याच्या फुलाचा. आणि हे सुद्धा ना खायचेच आहेत. असं याच्यासारखं असते याच्यामध्ये बघा, ते काय खातात ना बाजारामध्ये लिची, लिचीसारखं फळ आहे हे. तर हे पण खायला छान. आतमध्ये हे पांढरं गर असते, हे वरची जो गुलाबी टरफल असते तो काढायला लागतो. म्हणजे सेम लिचीसारखा प्रकार आहे. तर हा जंगलामध्ये असतो. एखाद्या वेळेस जंगलामध्ये जातो आपण, त्यावेळेस जंगलात पाणी नसते आपल्यासोबत किंवा तहान भूक वगैरे लागली असेल तर अशा वेळेस जंगलामध्ये आपण हे खाऊ शकतो आणि आवडीने पण खाल्ला जातो. तर माहीत मी पहिल्यांदाच खाते आहे, मला माहीत नाही आहे. आमच्याकडच्या जंगलामध्ये नव्हतेच, तर मला माहीत नाही तेवढं. आणि हे बघा मुरड शेंग, लहान मुलांना वगैरे पोटदुखी लागते त्याचं ते मुरड शेंग आहे. तर याला आमच्याकडे अटईचं झाड म्हणतात, त्याच्या आहेत हे मुरड शेंग, जंगलामध्ये असतात. तर मी आणली दोन चार मुरड शेंग म्हणून. आणि पानं, भाजी, फुलं हे सगळे आता वेगळं करून छान असं स्वच्छ करून ठेवायचं. भाजीपुरता भाजी करणार, बाकी फुलं सुकवून देणार.
जंगलातून तर आलो आम्ही, अजिबात ताकद नव्हती जंगलातून, कारण आम्ही वरती पहाडावर चढलो होतो आणि आम्ही राहतो त्या ठिकाणाहून जंगल दोन किलोमीटर आहे. परत जंगलामध्ये तिकडे आतमध्ये कितीतरी फिरलो, तिथल्या तिथे आम्ही दोन किलोमीटर फिरलो की काय, आणि वरून पहाडीवर चढलो. तर यायच्या वेळेस अजिबात त्राण नव्हता. आणि रुद्रांश माहीत नाही कसा काय तो आला वगैरे, आणि त्या थकला की नाही माहीत नाही, मला तर इतका थकवा जाणवला. आणि जंगलामध्ये कसे पण तोडलेले होते फुलं भाजी सगळे एकत्रच होते, तर ते आणून वेगवेगळे गो करून ठेवले.
फुलंसुद्धा भरपूर झाली बघा. तर मी भाजी पण करणार आहे आणि सुकवून पण ठेवणार आहे. सुकवलेली पण फुलांची भाजी खूप छान लागते आणि भाजीसुद्धा भरपूर झाली. तर एवढी तर भाजी नाही खा करणार, कारण रुद्रांशचे पप्पा खातात की नाही खात तेवढं मला माहिती नाही आहे. तर थोडीच भाजी करणार आणि बाजूवाल्यांना कोणाला तरी देऊन देणार, कारण ह्या अशा भाजी आहेत की सगळ्यांना आवडतात. आणि खास करून आमच्या भागामध्ये कोणी खाणार नाही असं कोणीची व्यक्ती मिळणार नाही. तर स्वच्छ करून ठेवणार, साफ करून ठेवणार आणि भाजी साफ करणार, हे साफ करणार फुलं.
भाजी तर पटकन स्वच्छ करून झाली, वेगळी फुलं भाजी वेगळं वेगळं करून झालं. पण फुलं जसे आपण तोडतो त्यावेळेस त्याला बारीक पानं असतात, त्याचे देठं असतात. आणि आता फुलं म्हणजे संपण्याचा मोसम आलेला आहे, आता शेंग धरतात फुलांना. तर फुलं एवढी नव्हती म्हणून देठं वगैरे स्वच्छ करण्यात बराच वेळ गेला. आणि माझा कॅमेरामॅन मॅन आहे रुद्रांश, रुद्रांश काढतो आहे व्हिडिओ, त्याच्यामुळे व्हिडिओ सारखी हलते इकडे तिकडे होते. आणि इतके फुलं तोडून आणले, पण हे आता ओले आहेत फुलं, ताजी आहेत म्हणून खूप सारे दिस दिसतात, पण जरा का चेमली तर ती एकदम थोडीशी होतात. तर मी थोडी भाजी बनवणार आहे आणि थोडी फुलं धुवून ठेवणार आहे. तर तुम्हाला एक भाजीसुद्धा शेअर करते. जी भाजी आणली होती हरतफरीची, ती बारीक बारीक चिरली स्वच्छ धुवून घेतली. एवढं ते झाडावर असते त्याच्यामुळे तेवढं धूळ वगैरे माती वगैरे लागत नाही, तरीसुद्धा दोन तीन पाण्याने स्वच्छ धुवून घ्यायचं. आणि हरतफरीच्या भाजीलासुद्धा कांदे जास्त लागतात, तर चांगले तीन चार मोठे कांदे कापून घ्यायचे. आपण हिरव्या मिरच्यामध्ये किंवा लाल मिरच्या, जी मिरची आवडते आपल्याला त्याच्यामध्ये आपण करू शकतो, पण शक्यतोवर भाज्या सुकलेल्या लाल मिरच्यांमध्येच टेस्टी वाटतात आणि दिसायलासुद्धा छान दिसतात. तर काही लागत नाही, ज्याप्रमाणे आपण पालेभाज्या करतो त्याप्रमाणेच करायचं. तेल ओतायचं कढईमध्ये, दोन तीन लसणाच्या कऱ्या ठेचून बारीक करून टाकायच्या, मिरच्या, कांदे, जिरा टाकायचा आणि भाजी टाकल्यानंतर भाजी थोडीशी अशी सॉफ्ट होऊ द्यायची. त्याच्यानंतर मीठ टाकायचं, म्हणजे आपल्याला भाजीचा अंदाज आणि मिठाचा अंदाज छान येतो. तर साधी सोप्या पद्धतीने ही भाजी केली जाते, ती एवढीच टेस्टीसुद्धा असते. डाळीच्या वड्या असतील त्याच्यामध्ये सुद्धा करतात, वांगी बटाटी याच्यामध्ये सुद्धा करतात आणि जास्त खाल्लं तर पोटसुद्धा बिघडतो. अशा पद्धतीने हरतफरीची भाजी केली जाते. आणि आम्ही तर गेलो तर गेलो, आमच्या मागे सुद्धा बरेच लोक भाजी वगैरे तोडायला जात होते, कारण सगळे लोक आवडीने खातात.